विधानसभा निवडणुकीचे निकाल तेवीस तारखेला असल्याने मधले दोन दिवस बहुतांश उमेदवारांनी घरी राहणे, वैयक्तिक फोनवर संपर्क तसेच निकालाचा आढावा घेणे व थोडी विश्रांती घेणे याला प्राधान्य दिलेले दिसून आले. मात्र चाळीसगावाचे विद्यमान आमदार व भाजपा महायुतीचे उमेदवार मंगेश चव्हाण मात्र याला अपवाद ठरले असून विश्रांती न करता शेकडो किलोमीटरचा प्रवास करून आमदार मंगेश चव्हाण यांच्या कार्यालयात कार्यरत श्री सागर शिंदे या एका सहकार्याला दिनांक एकवीस रोजी कन्यारत्न प्राप्त झाले. शिंदे यांची सासरवाडी अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथील असून तिथेच त्यांच्या पत्नीची प्रसूती झाली. पती या नात्याने प्रसूतीच्या शेवटच्या महिन्यात पत्नीची काळजी घेणे आवश्यक होते. मात्र निवडणुकीचा कालावधी व दिनांक वीस रोजी मतदान असल्यामुळे आपल्याला शिंदे यांनी आपली जबाबदारीचे भान राखत आमदार चव्हाण यांच्या निवडणूक प्रक्रियेत पूर्णवेळ सहभाग दिला. त्यांच्या या निर्णयाला समजून घेत शिंदे यांच्या पत्नीने व कुटुंबियांनी देखील साथ दिली. आपल्या सहकार्याला कन्यारत्न प्राप्त झाल्याची बातमी कळताच आमदार मंगेश चव्हाण यांनी त्यांचे अभिनंदन केले व तू बॅग भरून तयार राहा, तुझ्या कन्येला पाहायला आपल्याला अमरावतीला जायचे आहे असे सांगितले व रात्रीच अमरावती जिल्ह्यातील चारशे चारशे पन्नास किलोमीटर दूर चांदूर रेल्वे गाव गाठले. India Sting news, Anand Gangurde, Chalisgaon.